सर्वच आतापर्यंत जेवढे सरकार आहेत सर्वच, कारण आमदार जर 5 वर्ष सेवा करून जर त्याला पेन्शन मिळत असेल तर आमचा हा कर्मचारी 30-35 वर्ष असताना सेवा करत असतो, पण पेन्शन मिळत नाही. पेन्शन आमचा हक्क आहे, कारण आमचा जो पगार कटिंग होतो त्या पगाराच्या कटिंगच्या माध्यमातून जे सेव्हिंग असते त्यामधून आम्हाला पेन्शन मिळत असते निवृत्तीनंतर.
हा, मग तसा आरोप होत असेल तर मग आज जे आमदार खासदार निवडून येतात त्यांना 5 वर्ष निवडून आल्यानंतर त्यांना कायमस्वरूपी पेन्शन चालू होते, मग तो पैसा कुठून येतो?
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज भारतामध्ये किंवा राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एकही असा वर्ग नाही आहे की जो समाधानी आहे. प्रत्येक वर्ग हा आंदोलन करण्यासाठी आलेला आहे. मुंबईच्या आझाद मैदानावरती एका बाजूला गिरणी कामगारांचं आंदोलन सुरू आहे, त्याच्या बाजूला शिक्षक, शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत त्यांचं आंदोलन सुरू आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्र राज्याचे जे कर्मचारी आहेत, महाराष्ट्रामध्ये जवळपास 17 लाख कर्मचारी आहेत, त्यांचं देखील एक दिवसाचं आंदोलन इथे आहे. त्या आंदोलनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात की त्यांचं आंदोलन काय आहे, मुद्दे काय आहेत, मागण्या काय आहेत, हे आंदोलन कधीपासून सुरू आहे आणि हे कधीपर्यंत सुरू राहणार आहे. काय नाव आपलं?
नामदेव विनायक शिंगाडे. शासकीय
बरं, मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे. काय आंदोलन आहे तुमचं?
आमच्या ज्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत शासनाच्या विरोधात, ते एक जुनी पेन्शन असू द्या, निवृत्ती वय 60 असू द्या, किंवा महागाई भत्ता DA आमचे वेळेवर मिळत नाहीत, नंतर 7वा वेतन 8वा वेतन आयोग समिती असू द्या, अशा प्रलंबित भरपूर मागण्या आहेत. आता हा जो मोर्चा आलेला आहे तो केंद्र सरकारचा एक दिवसाचा संप आहे, त्यालाच पाठिंबा म्हणून राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा त्याला पाठिंबा आहे आणि आम्ही त्यांच्या अधिपत्याखाली
म्हणजे जे आता भारत बंदचं जे हाक दिलेली आहे त्या संदर्भामध्ये तुम्ही समर्थन केलेलं आहे.
समर्थन केलेलं आहे.
बर,
आता केंद्र भारत सरकारचा जो बंद आहे त्याला मध्यवर्ती सरकार संघटनेने त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि ज्या आमच्या मागण्या आहेत की निवृत्ती वय 60 असू द्या, एक मिशन, जुनी पेन्शन एकच मिशन सर्वात महत्त्वाची मागणी, कारण आमचा कर्मचारी 30-35 वर्ष काम करत असताना कुठल्याही प्रकारे त्याला निवृत्ती वेतन दिलेलं नाही. 2005 पासून जो GR काढलेला आहे, नवीन जुनी पेन्शन बंद करून नवीन पेन्शन, आतापर्यंत त्याचं कुठलंही धोरण प्रसिद्ध केलेलं नाही. आतापर्यंत त्यांनी ओल्ड पेन्शन, नवीन पेन्शन कमिशन असू द्या, UPS असू द्या, पण कुठल्याही पेन्शनचं सविस्तर त्यांनी काही अजून माहिती दिलेली नाही. त्या संदर्भात आम्ही आज त्याचं आलेलो आहोत की आतापर्यंत जेवढे आंदोलन केले पण सरकारचा कुठल्याही प्रकारे आम्हाला सपोर्ट मिळत नाही, त्यांच्या विरोधात हा संप आम्ही
म्हणजे हा सपोर्ट मिळत नाही तुम्ही जो आरोप करत आहात किंवा तुमचं जे म्हणणं आहे, हे ह्या सरकारबद्दल आहे की याच्या अगोदर जी सरकार होती त्यांनी देखील तुमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही?
सर्वच आतापर्यंत जेवढे सरकार आहेत सर्वच, कारण आमदार जर 5 वर्ष सेवा करून जर त्याला पेन्शन मिळत असेल तर आमचा हा कर्मचारी 30-35 वर्ष असताना सेवा करत असतो, पण पेन्शन मिळत नाही. पेन्शन आमचा हक्क आहे, कारण आमचा जो पगार कटिंग होतो त्या पगाराच्या कटिंगच्या माध्यमातून जे सेव्हिंग असते त्यामधून आम्हाला पेन्शन मिळत असते. निवृत्तीनंतर पुढं वर्ष वाढल्यानंतर जे आमच्या काय आर्थिक गरजा असेल त्यासाठी आमचे पेन्शन दिलं असतं आणि पेन्शन आमचा हक्कच आहे. आतापर्यंत बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनं त्या घटनेनुसार पेन्शनचा अधिकार दिलेला आहे, पण आता येणारे सरकार त्यांनी पेन्शनचा हक्क आमचा काढून घेतलेला आहे आणि त्यांचा 5-5 वर्ष त्यांचा कार्यकाल असतो आमदार खासदार का त्यांना पेन्शन मिळतं, पण आमचा कर्मचारी 30-35 वर्ष काम करून त्यांना पेन्शन म्हणजे
नाही, पण हे जे भारत बंदची हाक दिली होती तर त्याचा परिणाम किंवा त्याचा असर ज्याला आपण म्हणतो तो कुठे दिसला नाही. सगळं चालूच होतं सगळ्या गोष्टी.
असर जरी दिसणार असला तरी या शासनाच्या विरोधात निदर्शन आहेत, त्याचा निदर्शन शासन दरबार त्याची नक्कीच नोंद होणार आहे. आजचा हा मोर्चा आमचा मध्यवर्ती संघटनेचा आहे, त्यांचे कुठे ना कुठे त्यांचे त्याचं निदर्शन दिसणारच आहे. त्याचा परिणाम असणाऱ्या सर्व नागरिकावरती, सर्व कर्मचारी कार्यालयावरती 100% पडलेला नाही. आजचा हा उत्स्फूर्त असा संप 100% यशस्वी झालेला आहे.
आता सरकारने जर तुमच्या मागण्यांकडे लक्ष दिलं नाही तर मग तुमची आंदोलनाची भूमिका काय राहील?
यानंतर मग सरकारने जर आमच्या मागण्यांना लक्ष दिलं नाही तर यापुढे आमचा मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून आम्ही बेमुदत संपाचे हक्क सुद्धा देणार आहे आणि हा गर्भरित इशारा आम्ही या सरकारला देत आहोत. जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नसेल तर पुढचं आंदोलन बेमुदत संपाचं असणार आहे.
काय नाव आपलं?
Sandeep Chandrakant Gawade,
कुठून आलात?
government centre base.
अच्छा, काय मागण्या आहेत, म्हणजे काय आंदोलन आहे तुमचं आजचं?
आमचं प्रभू मानेवांची नवीन पेन्शन योजना बंद करून जुनी पेन्शन योजना लागू करणं आणि त्यानंतर भरतीचे जो आमच्याकडे रिक्त पदं आहेत ती भरती करणं महत्त्वाचं आहे. कर्मचाऱ्यांचा डीए मिळत नाही आहे. शासनाच्या केंद्राला सर्व सुविधा मिळत त्याप्रमाणे म्हणजे केंद्राप्रमाणे आम्हाला आमच्या ज्या हे आहेत मागण्या त्या मान्य केल्या पाहिजे, त्या शासन मान्य केल्या जात नाहीत. आमचे कर्मचारी 30-30 35-35 वर्ष स्वतःची घाम गाळून जो कष्ट करून त्याचे मोबदला मागला जातोय, तो मोबदला म्हणजे पेन्शन, ती पेन्शन दिली जात नाही. त्यासाठी ही प्रमुख मागणी आमची पेन्शन.
नाही, पेन्शन देण्यासाठी किंवा ज्या काही तुमच्या मागण्या आहेत त्या आर्थिक आधारावरती जास्त आहेत.
हेच
सरकारकडे पैसा नाहीये असं सरकारचं म्हणणं आहे किंवा तसा आरोप होतोय.
हा, मग तसा आरोप होत असेल तर मग आज जे आमदार खासदार निवडून येतात त्यांना 5 वर्ष निवडून आल्यानंतर त्यांना कायमस्वरूपी पेन्शन चालू होते, मग तो पैसा कुठून येतो? आम्ही कष्ट करतो, आज हे करतो, त्याच आम्ही शासनाचे कर्मचारी काम करतो, त्याच मोबदल्यात शासनाला पैसा मिळाला जातोय. आम्ही जी कामं करतो शासनाचीच कामं करतोय, त्या कामाच्या मोबदल्यात तो पैसा शासनाला जमा होतोय. आज आमचा इन्कम टॅक्सचा विषय असतो, तोही सर्व पैसा हा शासनाला जमा होतो. आम्ही आज कष्ट करतो स्वतः, त्यामुळे शासनाला पैसा जमा होतोय. आज आमदार खासदार जे खर्च करतायत तो कुठनं पैसा आणला जातो का ते काय छापले जात नाही आहेत. जो कर्मचारी आज शासकीय कर्मचारी आज डॉक्टरचे म्हणजे आमची नर्सेस आहेत, ह्याच आहेत, शिक्षक आहेत, हे सर्व आपण काम करतात, त्या मार्गातनं तो पैसा उपलब्ध होतोय, त्याच्यातनंच हे सर्व पैसा खर्च केला जातोय. आमदार खासदार हा पैसा उपलब्ध करत नाही, ते काम करत नाहीत. काम करणारा हा आमचा कर्मचारी आहे आणि आयुष्यभर तो कष्ट करतो, त्याचाच मोबदला मागतोय तो पेन्शन म्हणून.
तर हे मोठ्या प्रमाणामध्ये मुंबईच्या आझाद मैदानावरती आंदोलनं सुरू आहेत. वेगवेगळ्या विभागाची किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांची जी पीडित आहेत त्यांचे आंदोलन आहेत. परंतु एक गोष्ट इथे नोटीस करण्यासारखी आहे की प्रत्येक जण आपल्या समस्या घेऊन आंदोलन करत आहे. प्रत्येक जण आंदोलन करत आहे आपापल्या समस्या घेऊन, परंतु कोणीही एकत्रित येऊन आंदोलन करताना दिसत नाहीये. ही एक खंत अशी म्हणावी लागेल. सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या त्या समस्या आहेत, शिक्षक आहेत त्यांच्या त्या समस्या आहेत, गिरणी कामगार आहेत त्यांच्या देखील तशाच समस्या आहेत. सगळ्यांच्या मागण्या सेम आहेत, सरकारकडेच त्यांच्या मागण्या आहेत, परंतु कोणी एकत्र येऊन कोऑर्डिनेशन करून आंदोलन करताना मात्र दिसत नाहीये. त्यामुळे हे आंदोलन हा
गिरणी कामगारांचा विषय वेगळा म्हणजे आहे त्यांचा, मग तो वेगळा आहे. पण आम्ही समर्थन केलं म्हणून आज एक दिवसाचा संप केला आमचा.
तुम्ही समर्थन केलंय का? त्यांनी तुमच्या आंदोलनाला समर्थन केलंय का?
त्यांनी केलेलं असं आहे ना, त्यांनी आंदोलन केलेलं आहे, केलंय ना त्या लोकांनी समर्थन, म्हणून तर त्यांना आम्हाला परमिशन दिलेलं आहे ना.
नाही, नाही, तुमच्या आंदोलनाला समर्थन केलंय का
ते आज आम्ही त्याच्यासाठीच आम्ही एक दिवसाचा संप जो केला त्याच्यासाठीच आहे, त्यांच्या तशा प्रमाणे नाही नाही नाही, आमच्या स्वतःच्या मागण्यासाठीच पण
गिरणी कामगारांसाठी? तेच म्हणणं आहे माझं की प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आंदोलन करत आहे, आपापल्या मागण्यांसाठी आंदोलन करत आहे, परंतु एकत्र येऊन सरकारला जाब विचारावा, एकत्र येऊन सरकारच्या विरोधात आंदोलन करावं अशी भूमिका मात्र घेताना दिसत नाहीये.
नाही ना. पण तुम्ही गिरणी कामगार म्हणताय, पण आमचे जे आहेत ना कर्मचारी.
आणि त्याचमुळे कदाचित सरकार वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळं करतंय, म्हणजे आपली ढपली आपली राग, वेगळं करतंय मारण्याचं काम करतंय, वेगळं करतंय मारण्याचं काम करतंय, आणि त्यामुळेच कदाचित या कोणाच्याही मागण्या पूर्ण होत नाहीत, सरकार त्याकडे गांभीर्याने बघायला तयार नाहीये.